आमच्या सगळ्या बैठका चालू आहेत किंवा लोकसभेच्या दृष्टीने आमचे जिल्ह्यावाईज जे काही कार्यक्रम सुरू आहेत हे आम्ही एकटा चलो रे या नाऱ्याने सुरू आहेत. युतीच्या बाबतीत सर्वस्वी निर्णय हा सन्माननीय राजसाहेबांचा असतो. राजसाहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयावर आम्ही महाराष्ट्र सैनिक काम करू. सध्या तरी आमची जी तयारी चालू आहे ही एकला चलोरीची आहे आणि लोकसभेच्या बांधणीच्या ज्या बैठका आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रभर आता आमच्या सुरू आहेत.
सर, आशिष शेलारांनाच भेट घेतली, राज ठाकरेंशी देखील ते बोललेले आहेत आणि केंद्रीय पातळीवर चर्चा झाल्यानंतर त्यांचा काहीतरी निरोप घेऊन ते आले होते असं म्हटलं जातं आहे.
मला वाटतं ह्या बाबतीत मला फार कमी माहिती आहे, परंतु आशिष शेलार अनेक वेळा सन्माननीय राजसाहेबांना भेटायला येत असतात विविध गोष्टींवर. सो याच्या बाबतीत बंगल्याच्या आतमध्ये काय चर्चा झाली याच्या बाबतीत मला वाटतं उद्या सन्माननीय राजसाहेबांच्या आमच्या बैठकीनंतर आम्हाला या सगळ्या गोष्टी कळतीलच. परंतु पुन्हा सांगतो की या युती आघाडी ज्या काही निर्णय आहेत ते सन्माननीय राजसाहेब घेतात आणि राजसाहेब जो तोरण मांडतील तोच आम्ही पुढे घेऊन जाऊ.
सर, मध्यंतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट वारंवार rajthackeray घेत आहे, काय सांगाल याबद्दल?
मला वाटतं महाराष्ट्रातल्या विविध विषयांवर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि विविध प्रश्न असतात महाराष्ट्रातले. मध्ये टोलच्या विषयात घेतलं होतं, आधी डोंबिवलीच्या विषयात त्यांची भेट झाली होती. सो गरजेचे महाराष्ट्राच्या हिताचे जे प्रश्न आहेत त्यासाठी मुख्यमंत्र्यांकडेच जावं लागतं ना. सो जसे मुख्यमंत्र्यांना साहेब भेटतात तसे मुख्यमंत्री पण अनेक वेळेला साहेबांना घरी भेटायला जात असतात. सो हा विषय लोकहिताचा आहे, लोकांच्या प्रश्नांचा आहे. आजचा विषय जर तुम्ही पाहिला असेल तर शिक्षकांचा विषय, दहावी बारावीच्या दहावीच्या परीक्षा सुरू व्हायची वेळ आलेली आहे आणि शिक्षकांना काढून जर तुम्ही इलेक्शनच्या कामाला लावणार असाल तर मग दहावीच्या एक्झाम, नववी दहावी महत्त्वाचे वर्ष आहेत, मुलांनी एक्झाम द्यायचे कशा आणि त्यांना शिकवणार कोण, हा मोठा प्रश्न आहे. सो मला असं वाटतं की विविध लोकहितांच्या प्रश्नासाठी साहेब मुख्यमंत्र्यांना भेटत असतात.
सर, उद्या देखील बैठक आहे, काय नेमकं प्रयोजन, कारण की लोकसभेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची बैठक आहे.
उद्याची आमची अतिशय महत्त्वाची बैठक आहे. लोकसभेची मागील 2 महिन्यापासून आमच्या ज्या बैठका चालू आहेत त्या सगळ्याचा आढावा सन्माननीय राजसाहेबांना आम्हाला द्यायचा आहे आणि मला असं वाटतं याच्यानंतरच लोकसभेत manse कशा प्रकारे पुढे जाईल याच्या बाबतीतला निर्णय हा उद्याच्या बैठकीत होईल.
Thank you sir.